हॅलो नमस्ते, मी Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर आता पहाटेचे 5 वाजलेले आहेत बघा. शौर्य पण उठून आलेला आहे आणि माझी 5 वाजताच ना रांगोळी काढून झालेली आहे. आज आहे गुढीपाडवा आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझ्या दारात बघा रांगोळी पण झालेली आहे आणि मी काढलेली रांगोळी कशी आलेली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी आज ना 4 वाजताच उठलेली आहे, कारण सण वगैरे काही गुढीपाडवा असला ना मी पहाटे 4 वाजताच उठते. आणि आता बघा उंबऱ्याचं माझी आंघोळ वगैरे झाले आणि मी आवरून पण आले आणि उंबरठ्याची पूजा करायला घेतलेली आहे. आणि उंबरठ्यावरचे ना पूर्ण अगोदर मी पुसून वगैरे घेतलं कापडानं आणि ओल्या कापडानं पुसून घेतलं ना, खरंच उंबरठ्याचं लेपन केलं ना आपल्याला सकारात्मक ऊर्जा असं घरामध्ये छान वाटतं बरं का. आणि उंबरठ्याचं हळदीचं लेपन मी कसं करते हे बघा. उंबरठा ना मी कोणताही असा दर अमावस्याला म्हणा दररोज नाही उंबरठ्याची पूजा करत, म्हणजे दररोज कसं मला जॉबमुळे ना जमत नाही आहे. अमावस्या किंवा असं सणाला वाराला मी उंबरठ्याची पूजा करत असते बरं का. आणि खरंच खूप छान वाटतं उंबरठ्याची पूजा करायला. आणि हा लाकडाचा असावा बरं का, माझं तर हे आमच्या दरवाजा लाकडाचाच आहे. आणि खरंच हळदीचं लेपन द्यायला खूप छान वाटतं. अमावस्या, पौर्णिमा, गुरुवार पण मी हळदीचं लेपन करते. रोज नाही तेवढं जमत हळदीचं लेपन, म्हणजे अमावस्याला, पौर्णिमेला, कधी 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 म्हणजे दर सणाला म्हणा आपण बायकांना वेळ मिळत नसतो ना, निदान गुरुवारी तरी हळदीचं लेपन मी करत असते. आणि महिन्यातून एकदा अमावस्याला वगैरे करत असते आणि छोट्या मोठ्या सणाला पण मी हळदीचं लेपन करते बरं का. आणि त्यामध्ये असं काही नाही की आपण केव्हाही करू शकतो. उंबरठ्याजवळ हळदीचं लेपन केल्याने आपल्याला घरात ना नकारात्मकता येत नाही. घरात ना मुख्य दरवाजातून सकारात्मकता आणि नकारात्मकता घरात येत असते, म्हणून आपण हळदीचं लेपन करायचं. हळदीचं लेपन केलं ना आपल्याला घरामध्ये सकारात्मक एनर्जी भेटते. आणि मी बघा हळदीचं लेपन वगैरे करून नंतर कुंकवाचा असा काला करून स्वस्तिक वगैरे काढून घेतलेली आहे. आणि आपल्याच बागेतली थोडीशी फुलं आणलेली आहेत स्वस्तिकेची आणि जास्वंदाची, आणि मी दिवा पण लावून घेते आणि फुले वाहून घेते. आणि म्हणजे उंबरठ्यावरती अशी फुलं वगैरे वाहिले ना, रांगोळी वगैरे काढली, खरंच खूप छान वाटतं बरं का. आणि त्यामुळे आपल्याला बाहेरची नकारात्मकता येत नाही, म्हणून आपण हळदीचं लेपन करायचं. आणि आपल्या घरात ना लक्ष्मी अखंड वास करत असते. आपल्याला वाटीमध्ये हळद वगैरे घेऊन त्याच्यामध्ये गुलाबजल, चंदन, गोमित्र घेऊन ना हळदीचं लेपन बनवायचं आणि खरंच खूप छान वाटतं बरं का. असं कोण असं मोठमोठे सण असू दे किंवा छोटे मोठे सण असलं तरी पण आपल्याला छान वाटतं. आणि आपण उंबरठ्यावर पाणी शिंपडून वगैरे स्वच्छ कापडाने मी पुसून वगैरे घेतलं आणि साईडला थोडंसं कुंकू हळद पडलं होतं ते पण मी पुसून घेतलेलं आहे.
आणि मी आता ना उंबरठ्याची अगरबत्ती वगैरे ओवाळणं आणि दिवा वगैरे ओवाळून मी तिथं साईडला ठेवते. आणि संध्याकाळी पण मी दिवा वगैरे लावून घेते बरं का. आणि हळदीचं लेपन वगैरे छानसं आता झालं आणि मी आता नमस्कार वगैरे करून घेते. आणि गोमित्र हे 33 कोटी देवीचं पवित्र मानलं जातं आणि आपल्या इथं ना गोमित्र भेटत नाही, नाही तर मग विकत आणून असं गोमित्र घरामध्ये वगैरे शिंपडून खरंच खूप छान वाटतं. आणि माझी आता फायनली उंबरठ्याची पूजा वगैरे झाली आणि मी अशा प्रकारे ना हळदीचं लेपन वगैरे करत असते. आणि बघा तुमची पण झाली असेल तयारी एवढी सकाळी उठून. प्रत्येक स्त्रियांना ना असं सण वगैरे असलं ना सकाळी लवकर उठून असे पूजा वगैरे करायची असते. आणि माझी इकडे देवपूजा पण झाली, दिवा वगैरे लावून मी <clears throat> ऊद वगैरे घातलेला आहे. आणि खरंच ऊद घातलं ना असं घरामध्ये खूप छान वाटतं. आणि माझी बघा पूर्ण आता झालेलं आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे. आईने पण बघा पुरण वगैरे वाटून घेतलं आणि ते काय मी शूट केलं नाही पुरण डाळ वगैरे घालायचं, कारण मी रांगोळी वगैरे काढेपर्यंत आईनं डाळ कुकरला लावली होती आणि डाळ लावून मग ते आईनं बघा पुरण वगैरे वाटून घेतलं आणि आईनं बाहेरच पोळ्या वगैरे बनवतात. म्हटलं आता चला, आता बघा सकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि शौर्य पण बघा त्याला पण मी आंघोळ वगैरे घालून खाली आणलेलं आहे, तरी पण बघा तो अजून आळस देतो. आणि माझी इकडे तयारी चाललेली आहे स्वयंपाकाची आणि त्याचं चाललेलं आहे टीव्ही वगैरे पाहणं. आणि खरंच खूप छान वाटतं बरं का असं चैत्र महिन्यातील हा पहिला आपला मराठी म्हणजे मराठी महिना हा आणि खरंच नवीन वर्ष आहे आणि खरंच खूप छान वाटतं गुढीपाडव्यानिमित्त. आणि हा खरंच मोठा सण आहे गुढीपाडवा. आणि आई बाहेर पोळ्या बनवायला घेतलेल्या आहेत आणि मी इकडे कांदा पकोडा बनवते म्हणून मी छानसं असं बघा उभा असा कांदा चिरून घेतलेला आहे आणि एक अगदी पातळ असा कांदा चिरलेला आहे. त्याच्यामध्ये 2-3 ना मिरचीचे काप करून घेतले आणि ओवा हातावरती क्रश करून टाकला आणि थोडंसं आपला बागेतला ना ओव्याचं पान आहे ते पण मी कट करून घेतलं. आणि आई बघा इकडं थोडंसं मला मदत करतायत, कारण <clears throat> तीळ नव्हतं डब्यामध्ये, आईनं नवीन पुढं आणून मग ते ओतलेलं आहेत. आणि कडकडीत चमचा तेल टाकते, कडकडीत चमचा तेल टाकल्यामुळं ना खरंच खूप छान होतात बरं का भजे. आणि लाल तिखट टाकलं, चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि तीळ पण टाकलेलं आहे. आणि कांदा पकोडा ना एकदम असं भारी लागतं झकास. बेसन पीठ टाकलं एक वाटी आणि थोडीशी आपल्याकडं असेल तर मग आपण तांदळाचं पीठ टाकायचं, त्याच्यामुळे ना कुरकुरीतपणा येतो कांदा पकोड्याला आणि खरंच खूप टेस्टी लागतं बरं का. आणि तुम्ही पाहू शकता इकडे मी तळायला घेतलेले आहेत पकोडे आणि एक पण मी खाऊन बघितला, देवाला नैवेद्य वगैरे थोडंसं बाजूला ठेवलं आणि खाऊन बघितलं, खरंच खूप भारी झालं ते. आणि इकडे बघा आई बनवत आहेत तेलातल्या अशा पुरणपोळ्या, अगोदर बनवलेल्या होत्या, आता थोडंच राहिलं होतं एक 4-5. आणि बघा तुम्ही पाहू शकता इकडं चुलीवरती ना आई खरंच खूप छान बनवतात पोळ्या. आणि आई ना सणाला वगैरे आईच बनवतात पोळ्या. आणि असं एक 4-5 राहिलं तरच मी आतमध्ये ना किचनमध्ये म्हणजे गॅसवरतीच बनवते, नाहीतर भरपूर असल्या की आई चुलीवरतीच बनवतात. आणि नंतर बघा मी भजे वगैरे करून झाल्यानंतर मग अजून पापड वगैरे तळायला घेतले.
आणि हे परवाच बनवले होते बरं का पापड, आईने बनवलेले होते तांदळाचे पापड आणि खरंच खूप टेस्टी आणि झालते बरं का. ह्या पापडामध्ये पापड खार, मीठ आणि तांदूळ असं पेस्ट बारीक करून आपण मग ते आटून ना आईनं असं वाफेवरचे तांदळाचे पापड बनवले आहेत. खरंच सर्वांना खूप आवडलं. आणि हे बघा कलर टाकलेले होते पिवळे, मग ते लालच झालेले आहेत आणि पांढरे असल्यानं खरंच खूप टेस्ट झालेले आहेत आणि टेस्ट तरी एकदम भारी, सर्वांना आवडले बरं का पापड आईनं बनवलेलं. आता जवळपास निम्मे संपले पण तुम्ही पाहू शकताय. सकाळच्या आत्ता 8:15 वाजलेले आहेत आणि आमची सगळी स्वयंपाकाची तयारी झाली, कारण पहाटे 4 वाजता उठलं ना लवकरच तयार म्हणजे सण असला ना लवकरच होतं. आणि इकडे मी कटाची आमटी बनवायला घेतलेली आहे. तेल टाकून घेतलं, जिरं मोहरी टाकली, जिरं मोहरी चांगली तडतडलं, अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकली आणि थोडंसं बघा मिक्सरला वाटून घेतलेलं खोबरं टाकलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलं. आणि मी जेव्हा केव्हा म्हणजे कटाची आमटी बनवते ना तेव्हा मी त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकते. गरम मसाला म्हणून खरंच खूप छान टेस्ट येते. आणि इकडे बघा मी कट काढला होता ना पुरणाचा, ते ओतून घेतला आणि सर्वांना आवडतं बरं का कटाची आमटी, म्हणून मी जास्तीचंच बनवते. मग आता बघा 8:45 वाजले आहेत आणि आमच्या इकडे ना गुढीपाडव्या दिवशी स्वामी वगैरे येतात, त्यांची अशी पूजा वगैरे करून त्यांना नमस्कार वगैरे करून दक्षिणा आणि आपल्या म्हणजे मळ्यामध्ये जे काही पेरलेलं असतं ना धान्य ते त्यांना द्यायचं असतं नवीन वर्षाचं. मग आम्ही पण गहू वगैरे वाढलो आणि स्वामी पण गेले. आणि बघा इकडे मी जेवायला वाढून घेतलेलं आहे आहोंना आणि बाबांना, कारण आज मळ्यात जाणार होते. <laughs> मग सकाळीच मग लवकरच आमचे स्वयंपाक वगैरे झाला आणि आहोंना कुसूरला जाऊन मग त्यांनी भात वगैरे दाखवून आले. आमचं घरचं देव आहे कुसूर कट्ट्यावाला आणि तिथे नैवेद्य पण आम्ही देऊन म्हणजे आहो जाऊन आले, ते सकाळी 7:30लाच गेलते आहो आणि त्यांना देऊन दिलं आणि त्यांनी नैवेद्य वगैरे दाखवून आले. बघा आता बरोबर 9:30 वाजलेले आहेत आणि बरोबर आहोने 2 तासामध्ये रिटर्न जाऊन पण आले आणि त्यांना आता जेल वाढला आणि त्यांनी जेवण वगैरे केलं. आणि आमचं आता बाकीचं आहे, मी आई आजी आम्ही तिघं जेवणार आहोत, आम्ही नंतर जेवू म्हटलं. आणि मी आता थोडंसं झाडू वगैरे मारला घेतला, कारण सण म्हटलं ना घरात दिवसभर पुरणाचा जर स्वयंपाक असेल ना दिवसभर होतो बरं का. आणि आत्ता फायनली सायंकाळचे 4 वाजलेले आहेत. आम्ही नंतर चेंज वगैरे केले साडी वगैरे, कारण गरम खूप होत होतं, लाईट पण गेलती आणि भरपूर असं वारा वादळ सुटल्यासारखं झालं. आणि तुम्ही पाहू शकताय बघा इतका वारा सुटला होता ना, शौर्य मी अहो ना टेरेसवरती आलो आणि खरंच खूप छान वाटतं तसं गारठा. आणि तुम्ही पाहू शकता इतकं छान वाटत होतं ना मलाही. मी खूप दिवसांनी असं टेरेसवर उभारले होते. चला म्हटलं आता थोडंसं शूट करूया. आणि शौर्य बघा तू माझी टिंगल करतोय, मम्मा अशी करते तशी करते, म्हणजे मी बोलते कसं तर त्याचं माझं ॲक्टिंग करत होता. आणि आहो पण होते, त्यांनी पण थोडंसं हसत होते आणि मला दोघंही चिडवत होते बरं का. आहो आणि शौर्य मी ते आवाज मूट केलेला आहे, कारण शौर्य लहान मुलं कसं केव्हाही काही बोलू शकतात बरं का. <laughs> पण आहोंना आवडत नाही आहे शूटमध्ये असं व्हिडिओ वगैरे व्हिडिओ काढताना त्यांना घेणं, पण मी त्यांना न सांगताच थोडासा व्हिडिओ शूट केलेला आहे.
आणि इकडे बघा शौर्य पण उभारलेलं आणि खरंच खूप छान वाटतं. आणि बघा इकडे झाडे वगैरे किती छान असं वारं सुटल्यामुळे मला तरी प्रचंड आवडतं बरं का असं गार हवेमध्ये. आणि इकडे बघा मी मग हा गणेश पण आलेला आहे शेजारचा, आमच्या ताईचा मुलगा पण आलेला आहे तो. आणि त्यानं पण आल्यानंतर मी त्याचं थोडंसं शूट केलं. आणि आता सायंकाळचे 6 वाजलेले आहेत आणि मी भांडे वगैरे ठेवले होते. आता म्हटलं आता आज काही स्वयंपाक वगैरे काही नाही बनवायचा, सकाळचा सगळा स्वयंपाक वगैरे होता. आणि मी बघा थोडीशी चहा वगैरे केलेला मगाशी, थोडीशी भांडी होती तेवढी भांडी वगैरे सगळी घासून घेतली. आणि नंतर मग भांडी वगैरे घासून नंतर नंतर किचन ओटा वगैरे साफ केला. आपल्याला कसं डेलीच हे असतं, झाडून भांडी किचन ओटा साफ करणं. मग ते झालं. आज स्वयंपाकाला सुट्टी आहे, कारण सकाळी पुरणाचा स्वयंपाक केला ना आम्ही संध्याकाळी तेवढं जास्तीचं काही स्वयंपाक बनवत नाही आहे. बनवलं तर ना फक्त थोडेसे भजे वगैरे बनवतात. आता उन्हाळा आहे, चला म्हटलं आता सगळ्या बाटल्या वगैरे भरून ठेवू फ्रीजमध्ये. आणि माठ काय आणायचं झालं नाही बरं का, आणावं आणावं म्हटलं पण माठ आणायचं झालं नाही आहे. आणि खरंच खूप छान वाटलं बरं का. आणि सर्वांना पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुमचा गुढीपाडवा सण कसा साजरा झाला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझा पण व्हिडिओ कसा होता तेही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.